Ravindra महाजनींच्या पत्नीचा चौथा अंक, गश्मीरच्या उपस्थितीत पुस्तकाचं प्रकाशन. माधवी महाजनी म्हणाल्या, आयुष्यात खूप घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे सगळंच सांगणं कठीण होतं. त्यानंतर जवळचे नातेवाईक व माझ्या मैत्रिणींनी हे पुस्तक लिहिण्याचा आग्रह मला केला. सुरुवातीला मी तयार नव्हते, पण प्रेक्षकांसमोर मोकळं व्हावं असं मलाही जाणवलं. या पुस्तकातून मला कुणालाही नायक किंवा व्हिलन बनवण्याचा हेतू नाही. जे माझ्या आयुष्यात खरं खरं घडलंय ते सर्व मी लिहून काढलंय. पुस्तकात जर काही गोष्टी लपवल्या असत्या तर ते आत्मचरित्र झालं नसतं. फक्त चांगल्या घटना लिहायच्या असत्या तर ती कादंबरी झाली असती. त्यामुळे मी सगळ्या घटना खऱ्या लिहिल्या आहेत. पण यामागे माझा हेतू अगदी चांगला आहे. माझे दोष, त्यांचे दोष या सगळ्या गोष्टी मी चांगल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझं हे पुस्तक फार आधीच लिहून झालं होतं. पुस्तक छापायला मी देणार होते, पण त्याआधीच त्यांचं निधन झालं. त्यानंतर माझ्या जवळच्या लोकांनी माझ्या विचारांना आणखी दिशा दिली. पुढे मी पुस्तकात त्यांच्या निधनानंतर घरात बदललेली परिस्थिती व त्यानंतरचे माझे विचार या गोष्टी देखील लिहिल्या. या सोहळ्यात गश्मीरने त्यांच्या बालपणीचा एक किस्सा वाचून दाखवला, ज्यामध्ये रवींद्र हे पत्नीच्या अंगावर टेनिस रॅकेट घेऊन तिला मारायला धावतात. असं घरात वारंवार होत असे असं म्हटल्यावर अनेकांना या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. आता या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक चांगल्या वाईट अनुभवांचा जणू बस्ताच बांधलाय. माधवी यांनी या पुस्तकात रवींद्र यांच्याबरोबर त्यांची लव्ह स्टोरी सांगितली आहे. मात्र लग्नाच्या आधीपासूनच रवींद्र यांना जुगाराचं व्यसन होतं आणि त्यांच्यासाठी माधवी त्यांच्या आईशी कसं खोटं बोलल्या हे देखील त्यांनी त्या पुस्तकात लिहिलं आहे. रवींद्र महाजनी आणि त्यांच्या पत्नी माधवी यांचा प्रेमविवाह होता. माधवी यांचं रवींद्रवर प्रचंड प्रेम होतं. त्यांच्या लग्नाला मात्र माधवी यांच्या घरच्यांचा, विशेषतः त्यांच्या बहिणीचा खूप विरोध होता. मात्र या सगळ्याचा विरोध झुगारून माधवी यांनी त्यांच्याशी लग्न केलं होतं. लग्नापूर्वीपासून माधवी रवींद्र यांना सांभाळून घेत होत्या. मात्र रवींद्र जुगारात चांगलेच बुडाले होते. त्यांच्यावर प्रचंड कर्जही होतं. याबद्दलचा लग्नाआधीचा किस्सा माधवी यांनी पुस्तकात सांगितला आहे. माधवी यांनी पुस्तकात लिहिलंय, एकदा मी कॉलेजमधून येत असताना रवी अचानक पुढ्यात आला. उदास, सैरभैर चेहरा करत म्हणाला, काल मी जुगारात माझ्याकडे सगळे पैसे हरलो आणि ते मला वडिलांनी कम्प्युटर क्लासची फी भरण्यासाठी दिले होते. आता जर मी अशा अवस्थेत घरी गेलो तर दादा मला घरात घेणार नाहीत, हाकलून देतील. काय करावं मला समजत नाही. त्याचा निरागस चेहरा पाहून मला एकदम भरून आलं. मागचा पुढचा काही विचार न करता मी माझ्या हातातल्या सहा सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि त्याच्या हातात ठेवल्या. त्यानं बिनधास्त त्या बांगड्या घेतल्या आणि निघून गेला. आईशी कधीही खोटं न बोलणारी मी पहिल्यांदा व शेवटचं रवीच्या निरागस चेहऱ्याकडे बघून खोटं बोलले होते. हा किस्सा पुढे सांगत त्यांनी लिहिलं की दुसऱ्या दिवशी मला रवीचा एक मित्र भेटला आणि त्याने मला विचारलं, तू काल त्याला पैसे the less का? मी चाचपून म्हणाले, का? काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हरला, असं त्यानं मला सांगितलं.
अर्थात त्यानंतर रवीनं स्वतः भेटून मला पुन्हा तितकाच निरागस चेहरा करून सांगितलं, आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशानं काल रात्रभर जुगार खेळलो, पण सगळेच पैसे हरलो. आता या कर्माला काय म्हणावं? हे एक दुष्टचक्र झालं होतं. तो कायमच हारायचा आणि हरलेले पैसे परत मिळवण्यासाठी पुन्हा जुगार खेळायचा आणि पुन्हा तेव्हाही हारायचा. माधवी यांनी पुढं लिहिलं, मी रवीशी लग्न करू नये असं माझ्या मित्रमैत्रिणी तर सांगत होत्याच, पण खुद्द रवीच्या आईसुद्धा मला म्हणाल्या, याच्याशी तू लग्न करू नकोस, याच्या सवयी चांगल्या नाहीत. आम्ही याला दोनदा घरातून हाकलून दिलंय. तुझ्यासाठी मी दुसरा चांगला मुलगा पाहीन. पण मी कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. रवीची आणि आपल्या मैत्रिणीची ओळख करून द्यावी म्हणून तिला त्या घेऊन नाक्यावर गेल्या. तेव्हा पहिल्याच भेटीत रवीने सुधाकडे दोन रुपये देतेस, मी जरा सिगारेट घेऊन येतो असे म्हणताच माधवी आणि सुधा दोघी अवाक झाल्या. कसला हा माणूस, पहिल्याच भेटीत मला पैसे मागतो म्हणत सुधाने माधवीला त्याच्यापासून लांब राहायला सांगितलं. दहावी इयत्तेत असल्यापासून त्या दोघांची ओळख होती. रवींद्र महाजनी माधवी यांना प्रेमाने मधू अशी हाक मारायचे. हे सर्व प्रसंग माधवी महाजनी यांनी चौथा अंक या पुस्तकात नमूद केले आहेत. व्यसन, जुगार या गोष्टी रवींद्र महाजनींना मान्य नव्हत्या. फक्त पैसा मिळत राहावा या आशेने त्यांनी चुकीचा मार्ग निवडला होता. पण जेव्हा त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत सुपरस्टार अशी ओळख मिळवली तेव्हा मात्र त्यांनी जुगार खेळणं सोडून दिलं होतं. बांधकाम व्यवसायामध्ये सुद्धा नशीब आजमावलं होतं. त्यात त्यांना फायदा झाल्याने पत्नीला त्यांनी स्वतः डिझाईन केलेलं सुपर डिलक्स हिऱ्याचं मोठं मंगळसूत्र भेट दिलं होतं. गश्मीरने वडिलांबाबतच्या हृदयद्रावक आठवणी सांगितल्या. या आठवणींना एक दुःखाची, काळजावर घाव घालणाऱ्या घटनेची किनार आहे. वडील रवींद्र महाजनी यांच्याकडून आईला मारहाण होत असल्याचं त्याने म्हटलं. कधी दार बडवलं जायचं तर कधी आईला, एवढाच काय तो फरक, असं गश्मीरने सांगितलं. बालपणीच्या कुठल्या कुठल्या आठवणी आपल्या लक्षात राहाव्यात हे आपल्या हातात नसतं. ते त्या आठवणीच ठरवतात. माणसाच्या स्मरणशक्तीचं हे फार मोठं रहस्य असल्याचं गश्मीर म्हणतो. या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये अनेक चांगल्या वाईट घटनांचा मागोवा घेण्यात आलाय. यात त्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला. अभिनेत्री रंजना आणि रवींद्र महाजनी यांची जोडी रुपेरी पडद्यावर तुफान गाजलेली पाहायला मिळाली. या जोडीने अनेक चित्रपटात एकत्र काम केलं. या आत्मचरित्रात रंजना यांचा एक किस्सा माधवी महाजनी यांनी सांगितला. ते आपल्या पत्नीशी कायम एकनिष्ठ राहिले हे महाजनी यांच्या आत्मचरित्रातून स्पष्ट होतं.